नमस्कार. तर गेल्या 70 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेला कलर्स मराठीवरील बिग बॉस हा रियालिटी शो, तर या रियालिटी शोचे 70 दिवस पूर्ण झाले असता तर या रियालिटी शोचे काल फायनलिस्ट घोषित करणार होते. तर महाराष्ट्रातील तमाम जनतेचं लक्ष या रियालिटी शोकडे काल होते आणि काल अखेर या शोला 70 दिवस पूर्ण झाले असता या रियालिटी शोचे विजेते सूरज चव्हाण या ठिकाणी झालेले आहे. तर मी सर्वप्रथम सूरज चव्हाण यांना शुभेच्छा देतो की एक गरीब घरातील कुटुंबातील मुलगा, ज्यांना आई वडील नसताना त्यांनी या रियालिटी शोचे विजेतेपद या ठिकाणी मिळवलेले आहे. पण या रियालिटी शोविषयी मला एक खंत जाणवली आणि मी खंत या शोचे निर्माते केदार शिंदे व होस्ट आपले रितेश देशमुख साहेब यांच्याशी मी एक खंत व्यक्त करतो की बिग बॉस हा शो एक टॅलेंटचा शो आहे आणि टॅलेंटला पाहूनच या ठिकाणी या शोचे फायनलिस्ट घोषित करण्यात यायला पाहिजे. पण हा रियालिटी शो मला वाटतं टॅलेंटचा झाला नसून एक भावनिक पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे. कारण या लोक महाराष्ट्रातील जनतेने एक भावनिक होऊन सूरज चव्हाण या ठिकाणी पाठिंबा दिला, सपोर्ट दिला, त्यामुळे या शोचे विजेते सूरज चव्हाण या ठिकाणी झालेले आहे. आणि मी या शोविषयी बोलत असताना, कारण या शोमध्ये बरेच मराठी सभासद सहभागी झाले असतात, तर बऱ्याच सभासदांनी ज्यावेळेस ते या शोमध्ये येत होते तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा घोष केला. तर एक आनंदाची गोष्ट आहे, कारण ज्या महाराष्ट्रात आपण राहतो त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेणं गरजेचे आहे. पण या शोमध्ये काही आंबेडकर अनुयायी सुद्धा होते, पण आंबेडकर अनुयायांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव या ठिकाणी घेतले नाही किंवा जय भीम या शब्दाचा उद्गार या ठिकाणी केलेला नाही. तर मी या आमच्या मग अभिजित सावंत असो किंवा पंढरीनाथ कांबळे असो, या सभासदांचं मी या ठिकाणी खरंच एक दुःख व्यक्त करतो की ज्या बाबासाहेबामुळे आज आपण एवढ्या मोठ्या एक प्रसिद्ध आहे, एक चर्चेचा विषय आहे आणि आज त्याच बाबासाहेबाच्या नावाची तुम्हाला कुठेतरी विसर पडलेला आहे. तर तुम्हाला कुठेतरी प्रेक्षकांनी व समाजाने या ठिकाणी नाकारलेलं आहे, कारण तुम्ही बाबासाहेबांसंग मला वाटतं या ठिकाणी थोडीशी बेईमानी केलेली आहे आणि याचा कुठेतरी तुम्हाला धडा प्रेक्षकांनी व समाजाने व जनतेने या ठिकाणी दिलेला आहे.